जयसिंगपूर येथील पस्तीस वर्षांच्या तरुणाच्या डोक्यात दगड मारून खून, सहा जणांविरोधात गुन्हा दाखल, चौघे गजाआड तर दोघे फरार. जयसिंगपूर अंकली उदगाव दरम्यान कृष्णा नदी पात्राजवळ उदगाव गावाला पाणीपुरवठा करणारे कॉ जॅकवेलजवळ रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास लखन सुरेश घावट वय वर्ष पस्तीस या तरुणाच्या डोक्यात दगड मारून खून केले असल्याची फिर्याद योगेश सुरेश घावट वय वर्ष चाळीस राहणार नांदणी नांदणी रोड बागडी गल्ली जयसिंगनगर जयसिंगपूर यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. फिर्यादीवरून अक्षय माने, संकेत हंबेर, अमीन रजपूत, अमित सांगावकर, प्रथमेश उर्फ गोट्या पवार, अरविंद माळी सर्व राहणार जयसिंगपूर या सहा जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी अक्षय माने, संकेत हंबर, अमीन रजपूत, अमित सांगावकर या चार संशयितांना ताब्यात घेतलेलं असून त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणातील दोन आरोपी प्रथमेश उर्फ गोट्या पवार आणि अरविंद माळी हे फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.